मोरपंखी आणि ब्राऊन धूप छान त्याला.
हां, तर पूजाने माझ्यासाठी आणलेली ही साडी. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. पूजाने लाडूला आहे ना मस्त आंघोळ घातली आणि पाळण्यामध्ये टाकलं होतं झोपण्यासाठी. आमच्या बाळाची झोप झाली, नाव नाव झाली, शांग शांग नाव नाव केली आपण, है ना पिल्लू? हं? आता पिल्लूला कपडे घालायचे मस्त असे झाकून लाय, असे झाकून झाकून लाय पिल्लू. थंडी वाजती माझ्या बाळाला, थंडी वाजती. हा पिल्लू, एवढ्या लवकर कसं काय उठलं रे तू? असं नो हा पिल्ला, आळस देतोय. एकच तास झोपलं ना बाळा तू. हं?
हो नको.
<laughs> मामा काय म्हणतो ले? हं? मामा काय म्हणतो ले? माऊ, आपली माऊ आहे, है ना सोनू? दे घे तुझ्या हत्ती घे. अगं बाई, अगं बाई, घे घे ना, घे हत्ती घे, घे धर ना, घे ना, घे ना, धर ना, धर ना, <laughs> घे घे तुझ्या हत्ती आहे ना. काय पाहतो माझ्याकडे? माकड बघतोय तो, हत्ती बघतोय.
नाही का, तुझ्याकडे
हत्ती लागतोय का?
तुझ्याकडे पाहत होतो, तुझ्याकडे.
कपडे घे घालून चाल. दोन साड्या कोणाच्या आहे?
एक माझी आणि एक तुझी.
चला, आपल्या पूजाने छान साड्या खरेदी केल्या होत्या, तर ती मला दाखवायला घेऊन आली. तर ही तुझी साडी आहे का?
हम्म.
कशाच्या खुशीमध्ये तू साडी खरेदी केली?
गौरव दादाच्या अॅनिव्हर्सरीच्या.
अॅनिव्हर्सरी का?
अॅनिव्हर्सरीच म्हणते, एंगेजमेंट.
एंगेजमेंट. <laughs> तर ही साडी ना मेहंदी कलर आहे का हा?
हम्म.
मेहंदी कलर नाही आवडत मला. तुला नव्हता का असा कलर?
मला नव्हता हा कलर.
मेहंदी कलर आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. इथे बाहीवरती छान अशी मस्त वर्क आहे.
पूजा.
पूजा, तू दाखवलं असेल ना साडी?
हा, दाखवली ना मग.
हे बघा, पूजाने तिच्यासाठी घेतली आहे आणि साडीचा पोत छान आहे, स्मूथ आहे, मस्त आहे. ही साडी आहे ना तिने घेतली तिच्यासाठी आणि मलाही घेऊन आली.
कशी साडीची घडी कमी छोटी फक्त.
छोटी आहे घडी, कापड छान आहे, एकदम सॉफ्ट कपडा आहे, सिल्क टाईप, थोडीशी चमक पण आहे, म्हणजे धूपछाव कलर म्हणतो ना तशा टाईप थोडीशी.
कापड छान आहे ना.
आणि पल्लू कसा आहे?
पल्लू पण छान आहे.
भरलेला आहे का?
बघ ना.
हां, पल्लू पण छान आहे. हे बघा, पल्लू पण मस्त आहे साडीचा, छान आहे, असा गोल्डन आहे.
छान आहे ना साडी?
ऋतूने पण घेतली ना?
हा.
तिचा कलर वेगळा आहे.
पिंक आहे थोडा.
सेम सेम घेतलाय पूजाने ऋतूने.
छान वाटेल ना हा कलर मला? पोपटी. गावठी वाटेल.
तुला छान नाही, छान वाटेल तुला. आणि मला एकटीने आणली तर 24 फेब्रुवारीला माझा बर्थडे असतो, त्याच्या खुशीत आणली तिने.
पण तुला कलर आवडतो का बघ.
तर ही माझ्यासाठी आणलेली आहे पूजाने. आणि याचंही ब्लाऊज सेम त्याच डिझाईनचं आहे. तर हे बघा, आणि गळ्याभोवती पण छान अशी वर्क आहे, म्हणजे पाठीमागे किंवा पुढे पण आपण करू शकतो. धूपछाव कलर आहे हा पण, थोडासा असा रेड वाटतोय, थोडासा त्यामध्ये रेड पण वाटतोय, असा धूपछाव चमकत असेल हा कलर बघा.
ब्राऊन आणि ग्रीन मिक्स. कसा आहे तुला हा आवडला?
हं?
हा आवडला?
छान आहे, हा आवडला मला, हा भारी, हा आवडला मला. हे बघा, पैठणीसारखे काट आहे आणि साडीची घडी खूप छोटी वाटते, म्हणजे एकदम अशी एकदम चापून चुपून नेसता येईल अशी साडी आहे.
मोरपंखी आणि ब्राऊन धूप छान आहे त्याला.
हां, तर पूजाने माझ्यासाठी आणलेली ही साडी, याची प्राइस किती?
1000.
1000 रुपये. ती पण 1000. म्हणजे पूजा ऋतू गेल्या होत्या ना, तर मग पूजाला ही आवडली. कलर छान आहे, माझ्याकडे हा कलर नव्हता, मस्त आहे.
मला तेच डाऊट होता, म्हटलं हिला आवडतो की नाही.
आणि हा नाही कलर पण नव्हता ना, असा पॅटर्न पण नाही आहे माझ्याकडे. चांगला आहे, चांगली आहे.
कलांजली पैठणी ही.
कलंजली पैठणी ही वाटतं, मस्त आहे.
हा, नवीन आलेली ट्रेंडिंग आहे सध्या. सगळ्यात कमी किमतीत डिझायनर ब्लाऊज.
हा ना. तर तुम्हाला कशी वाटली? कटाराची इथून घेतली ना सिन्नरमध्ये,
आम्ही तिघं गेलो होतो.
आणि ब्लाऊजची डिझाईन पण छान आहे.
लाडू पण गेला होता आमच्यासोबत. हा ना पिलू?
मोर आहे ब्लाऊजवर, थोडीशी वर्क आहे, छान आहे. लांबाई शिवावं लागेल मला अशी इथपर्यंत, हा ना, लांबाईचं.
छान दिसत.
मग आता ब्लाऊज कधी शिवायला टाकणार आहे तू?
टाकून दे ना,
कारण तुलाच जावं लागल.
जाईल ना.
माझं माप आहे ब्लाऊजाला.
मी लगेच नाही घालणार ही साडी. मी गौरव दादाच्या, गौरवच्या वैदिकला घालणार आहे.
मग
आता नाही घालणार मी.
हा, मग मी पण बड्डे लांब आहे ना, पण ब्लाऊज तर टाकून दे ना, बड्डेच्या वेळेस घालेल गिफ्ट.
तुझ्या बर्थडेला घालते.
छान आहे साड्या दोन्ही पण मस्त आहे. तुम्हाला कशा वाटल्या, कोणता कलर आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसं मला मेहंदी कलर, शेवाळी कलर नाही आवडत कधीच,
पण छान दिसत तुला आठवतं का मला?
पण तुला चांगली दिसल.
मला रांगोळीमध्ये ती बक्षीस भेटलं होतं तेव्हा मेहंदी कलरची साडी भेटली होती, ती तू घातली होती कल्याणीच्या मेहंदीच्या दिवशी.
हां
किती छान लुक देत होती.
हां हां हां, माझ्याकडे सर्वच कलर आहे आता.
छान दिसतो मेहंदी कलर.
आणि बॉक्स आलेला आहे त्याला.
छान दिसतो.
छान आहे.
साडीची पॅकेजिंग छान आहे ना?
पॅकेजिंग छान आहे साडीची. अरे वा, पिल्लूची तयारी झाली.
चार्जिंग घातली आपण. झाली.
खूप छान छान आवरलं पिल्लूनी.
सफेद सफेद शर्ट घातला शमल ना त्याच्यामुळं.
अरे वा, एकदम आनंद झाला पिल्लूला. हा ना पिल्लू? हा हा म्हणतो सोना.
हा म्हणतो. इकडं बघ.
सोना, सोना बाळ, म्हणजे नकत बाळ.
आता कुठं जायचं सांग, आता कुठं जायचं? भूल जायचं. भूल.
चला, संध्याकाळचे 7 वाजले. खूप थंडी आहे बाहेर, मला पण थंडी वाजली आहे. आणि आज सोमवार, तर सकाळचा उपवास होता, भूक पण लागली आहे. सर्व पूजाने स्वयंपाक केला आहे आजचा. इथे मस्त ही मुगाची डाळ शिजते. मुगाच्या डाळीचं वरण बनवलं तिने. हे माझ्यासाठी ताट बनवलं मी. इथे गाजर हलवा होतोय. इकडे छान बटाट्याची भाजी बनवली, भात बनवला. चला आता गाजर हलवा सर्वात शेवटी खाते, कारण तो अजून झालेला नाही आहे, शिजतोय. पण बाकीचं सर्व ताटात घेतलंय मी. मस्त जेवण करून घेते. झोप आली, झोप.
थकलो आम्ही. हा ना पिल्लू, तू थकला ना?
आता बाळ आणि पूजा दोघे पण चालले, त्यांच्या घरी चालले. खूप लांब घर आहे <laughs> बाळाचं.
आमचं घर खूप लांब आहे. चला आता आम्हाला सोडवायला.
सर्वांना बाय बोल, आजीला बाय बोल.
बाय बाय बाय.
हो, बाय बोलतोय बाळ. हे माझे सोनूला चाललं आता. मस्त आलो होतं 2-3 दिवस, 4 दिवस झाले.
4 दिवस, 4 दिवस झाले.
आता पूजा चालली आहे, तिला जायचे आहे, त्यांच्या गली जायचे आहे. उद्या परत भेटायला ये बरं का सोनू.
हा ना, हा म्हणा आजीला, म्हणा आजी आम्ही इथंच आहे, तू कधी पण आवाज दे, आम्ही येऊन जाऊ लगेच. हा ना.
लय शांत झालं ग, झोपे आलंय ते आता. लय खेळलं ना मग कशी. चला आता 9 वाजले. किती वाजले? 9:15 वाजत आले.
हम्म.
<laughs>
काय?
आता मामा सोडवायला जाईल पिल्लूला.
हम्म. हम्म. कोण आहे? बाबा आहे, बाबा आहे. काय झालं, काय झालं? एवढं झोप आली तुला? हा, एवढं सुस्तावलं तू. अगं बाई, अगं बाई, अगं बाई.
चा.
जा मामाकडं.
हात कुठे तुझा एक?
<laughs> पॅक केला म्हणा एक हात.
या.
उलटी केली का?
नाही नाही.
ढेकर दिला.
ढेकर दिला, ढेकर.
खरं.
आवाज येईल थोडाच. हां हां हां. पिलू, मामाला म्हणा घे मला.
चल, यायचं का?
जा, आपल्या गोली जायचे ना आपल्या.
माझ्या भाऊ त्याची चाल.
झोपते रे तो. तो असा जागा असं मूडमध्ये
पिल्लू, तू चाललं चाललं सोनू तू? अगं माझे बाल चाललं, माझे शकल बाल ग.
चाल, यायचं का?
कसे बघत बघ ना, कसे बघत.
चला.
जा मामाकडे जा.
चल.
तुला दाखवली नाही ना मी काल, नाही का मी काकाच्या दुकानात गेले होते, तर तिथे ते एक भाऊ म्हणजे दादा आलेले होते, UP वरनं आलेले होते ते, UP का द्वारका काय माहिती. तर त्यांनी श्रीमद भागवत, भगवद्गीता वगैरे खूप सारे बुक्स होते त्यांच्याकडं. मी भगवद्गीता घेतली.
पण आपल्या का होती ना?
नाही.
हीच होती.
ती मावशीची होती, ही मी नवीन घेतली काल वाचायला.
हा का? मग पहिले घरात होती ती कोणाची होती?
ती मावशीची होती, मावशी घेऊन गेली ना.
हा का?
ही मी नवीन घेतली. म्हटले रोज थोडं 10-10 ओळी, थोडं थोडंसं नाही का एखादा अध्याय वाचत जाईल, याच्या कानावर पडेल ना थोडासा.
हा हा ठीक.
माझं पण वाचन होऊन जाईल.
हा.
लाडू.
चला, आता मी बॅग वगैरे भरलाय.
ठीक आहे. चला, बाय बाय.
चला, आता आम्ही येतो.
येईल ना तुला नेता?
काळजी घ्या.
हो हो.
आराम करा.
ठीक आहे, बाय बाय पिल्लू. कसं बघतोय पिल्लू. बाय बाय सोनू. झोपून घ्या बरं का बाला.
Bye bye.
झोप बरं का सोन्या.
येऊ का पप्पा?
हं. या या.
काय मम्मी, काय वाटलं तर फोन कर, येऊन जाईल मी.
हा हा.
येऊ का?
हा हा.
नाही, चप्पल नाही इकडं.
काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही, खूप साऱ्या ताईंनी व्हिडिओची वाट बघितली असेल, पण काल जरा मला बरंच वाटत नव्हतं, थोडीशी कणकण वाटत होती, 4-5 दिवस फिरल्यामुळे वाटत असेल, तर मी आराम केला पूर्ण दिवसभर आणि आता व्हिडिओ तुम्हाला 2 दिवसाचा मिळून येतो आहे. तर आज आम्ही आईकडे आलो होतो, तर आईने सर्वांसाठी मस्त मोठी पपई आणलेली होती, ती कापली, आम्ही सर्वांनी मस्त पपई खाल्ली. आईने ना आज आम्हाला सर्वांना जेवायला बोलवलं होतं, 4 मुली 4 जावई, तर आज सर्वच व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसते. मोठ्या दाजींना पुन्हा आता 20-21 तारखेला जायचं आहे सौदी अरेबियाला, तर त्यांच्यासाठीच पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. घरामध्ये अर्चनाचा स्वयंपाक चालूच होता, तर रात्री सर्वजण येणार होते जेवणासाठी, म्हणून मोठ्या बहिणीला पण थोडंसं बाहेर जायचं होतं, म्हणून ती पण उशिरा येणार होती. सई आणि अंशू इथे मस्त खेळत होत्या. ए आता लाडूला लाडूला
दगू बाई, माझ्या पिल्लूला झोक्यावर बसायचं.
ते काढ ना ते लाल.
नाही नाही, राहू दे राहू दे, ठेव. थोडं उंच उंच म्हणजे जास्त खोल नाही होणार, वरच्या वर बसेल.
अगं बाई, अगं बाई, ते हात हात, अगं बाई.
पोरींनो थांबा, भांडू नका. आपण पिल्लूला थोडं व्यवस्थित टाकू. याला पाय किती व्यवस्थित आलाय.
तू ते लाल काढ पूजा, ते लाल त्याच्या पाठीमागे गेलंय. अगं बाई, किती गोड दिसतंय माझं लाडू. लाडू सारखं बसलंय गोल गोल.
पिल्लू कुठं बसलं पिल्लू? अगं
ए, त्याला किती भारी वाटतंय बघ ना.
बसलं तू.
अले माझे सोनू, घाबरू नको, घाबरू नको बाला.
काय करतो तू? काय करतो?
घाबरत आहे का ग? हात वर करत ते, असं हात वर करतय.
घाबरू नको ना, असं घाबरायचं नाही.
हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे 5:30 वाजले. आम्ही सर्वजण आईकडे आलेलो आहे, कारण आज आईच्या घरी आम्हाला सर्वांना मस्त पुरणपोळीचा स्वयंपाक आहे, जेवण आहे. तर खरं तर आमच्या मोठ्या दाजींसाठी, म्हणजे माझे मोठे दाजी ना सौदी अरेबियाला असतात ते, तर ते आल्यानंतर मग त्यांना पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे आम्ही करतो, तर आई करते. तर त्यांना बोलवलं होतं, पण त्यांच्यासोबत बाकीच्यांना सर्वांना बोलवलं. तर आम्ही आलो. जया, जयाचे मिस्टर, संध्या, संध्याचे मिस्टर ते पण येतील आणि मोठे दाजी अरुणाका बाहेर गेलेले ते पण येतील. तर मी चाललेली आहे सर्वात आधी, माझे मिस्टरही आले, आपला लाडूही आला, पूजा, ऋतू, साक्षी, प्रियंका सर्वजण आले.
आम्ही सगळे आम्हाला आज पार्टी आहे, पुरणपोळीची पार्टी.
खूप दिवस झाले पुरणपोळी खाल्लीच नाही आणि
आता सीझन चालू झाला ना पुरणपोळीचा.
वातावरण छान आहे, मस्त आहे असं पुरणपोळी खाण्याचं.
सीझन मधली पहिली पुरणपोळी मम्मी.
हा का?
आता हा का नाही, आता आंबा चालू झाल्यावर सगळे आमरस पुरणपोळी करतील ना.
आणि मला जरा आज बरं वाटत नव्हतं, हातपाय जरा जास्त दुखतंय आज माझे, त्यामुळे मी थोडीशी आराम करत होती. दुपारी झोपली होती. आता जरा बरं वाटतंय, फ्रेश वाटतंय. चला आता घरात अर्चनाने चहा ठेवलाय सर्वांसाठी, थोडासा चहा घेते म्हणजे जरा थोडंसं फ्रेश वाटेल. चहा आला आमचा चहा. इतका नको ग, थोडा कमी करा.
कशात करतात यांच्यात?
नको हा ना, तुमची लईच बारीक आहे.
ओ ओ ओ ओ ओ मम्मा का बोलवती बाला? हा, का का का
काय बोलतोय का हा?
हे सगळे उसक आजी बाहेर,
नाही
पात्र उसक आहे बाहेर.
आले माझ्या सोन्या, तोंडात बोट नाही घालायचं बाला.
आता एक बोट घालतो.
ना ना ना, कुठे जायचं, कुठे जायचं बालाला?
म्हणून कपाटाशी काच टाक.
अगं खाली कप्पा करायचा.
अरे वा, आले आले तुम्ही.
हाय. आलो आम्ही उशिरा.
अरे बापरे, आजी का गेला तू पिल्लू?
आज आम्ही पापड केले.
उडदाचे लय लवकर सुरुवात.
त्याच्यामुळं मग टाइम झाला यायला, नाही तर लवकर दुपारी आले असते.
मग एक्सपर्ट बाई येते आता. 15 तारखेलाच पाहू.
<laughs> बस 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 ना दिवाणवर समोर.
लाडू, ए लाडू.
शिवरात्रीला स्वयंपाक राहणार नाही, काय राहणार नाही.
आई आई.
खेळो खेळो त्याला. झाला का स्वयंपाक?
हे काय चाललंय धावपळ थोडीशी <laughs> पोरींची. माझी नाही, मी भाजी तळते, पण आज सगळ्या पोरी वाढताय.
<laughs> मस्त गरम गरम भजी तळायचं काम चालू आहे.
हा,
कुरडई पापड तळून झाले.
सगळं झालंय, पुढे जेवायला पण वाढलंय, फक्त आता गरम गरम भजी तळतोय.
हा ना,
हा, कोपऱ्यात धावपळ.
काय ग धावपळ नका करू ग. केळी आणली का? केळीचं शिकरण करायला भात, छान छान मस्त पोळ्या. काय सार आहे का? खीर. पुढच्या हॉलमध्ये सर्वजण जेंट्स जेवायला बसले. प्रियंका, पूजा, साक्षी सर्वजण त्यांना वाढत होते. अर्चना मस्त गरम गरम भजी तळून देत होती. जया पण मदत करत होती कामामध्ये. आज संध्याताई काही दिसल्या नाही, कारण संध्या आणि तिचे मिस्टर आहे ना, त्यांचं नातेवाईकांचं लग्न होतं ना, तिकडे जाणार होते, त्यामुळे ते काही आले नाही. चला आता आम्ही सर्वजण मस्त जेवण करायला बसलेलो आहे. आमच्यासोबत मिस्टर पण बसले, कारण मिस्टर जरा मगाशी बाहेर गेले होते, उशिरा आले ना, त्यामुळे मग ते आमच्यासोबतच बसले आम्हाला कंपनी द्यायला. आणि हा व्हिडिओ आता इथेच संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
चला आता वेळ झाली घरी जायची.
नाही का, 10 वाजले.
10 वाजले.
हां चला अर्चना,
हो हो, आम्ही येतो मामी, बाय बाय.
मामीचं चालू आहे आवरावर.
चला.